अवघ्या काही दिवसानंतरच आपल्या आवडत्या बाप्पाचं घरोघरी आगमन होणार आहे. बाप्पाला मोदक म्हटलं की अतिशय प्रिय, मग तो मोदक कोणत्याही प्रकारचा असू दे. तर आज आपण घरात उपलब्ध असणाऱ्या 2 ते 3 साहित्यापासून जराही माव्याचा वापर न करता परंतु माव्याच्या चवीचे आणि महिनाभर टिकणारे गव्हाच्या पिठापासून मोदक करणार आहोत. जराही साखरेचा देखील आपण वापर करणार नाही, त्यामुळे तेवढेच पौष्टिक असे मोदक तयार होतात. तर चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. गॅसवरती जाड बुडाची कढई ठेवून त्यामध्ये मेजरिंग कपनुसार पाव कप त्यामध्ये वितळलेले साजूक तूप घालून घेते. पाव कप म्हणजे 1/4 कप. तूप हलकंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये मेजरिंग कपने 1 कप चाळून घेतलेले गव्हाचे पीठ, नेहमी चपातीसाठी आपण जे गव्हाचं पीठ वापरतो ना तेच या ठिकाणी वापरावे. मेजरिंग कप नसेल ना तर घरातील कोणतीही एक वाटी निश्चित करून त्या वाटीने सर्व साहित्याचं प्रमाण घेतलं तरीही चालेल. कुठेही गॅसची आच न वाढवता मंद ते मध्यम आचेवरती सतत परतत आपण हे गव्हाचं पीठ 15 मिनिटं छान खमंग असं भाजून घेणार आहोत. आता भाजत असताना गव्हाच्या पिठाच्या गुठळ्या झाल्या ना तरी देखील अजिबात तुम्ही घाबरू नका. आता या ठिकाणी 10 मिनिटं मी पीठ भाजून घेतलं. पिठामध्ये काही गुठळ्या झालेल्या असतील ना त्या ग्लासने अशा प्रकारे मोडून घेऊयात. आता या गव्हाच्या पिठाच्या मोदकाला छान माव्याची चव येण्यासाठी आपण त्यामध्ये एक सिक्रेट जिन्नस देखील घालणार आहोत. आणि एकदा हे गव्हाचे पिठाचे मोदक केले ना तर परत परत कराल. एक कपामध्ये जवळपास अर्धा किलो हे गव्हाच्या पिठाचे मोदक तयार होतात. गाठी मोडून घेतल्यानंतर अजून आपण 4 मिनिटं छान खमंग असं पीठ भाजून घेऊयात. सुरुवातीपेक्षा या ठिकाणी पिठाचा कलर देखील बदललेला आहे ना. पीठ भाजत आल्यानंतर त्यामध्ये काजू आणि बदामाचे काप घालून अजून 1 मिनिटभर आपण छान पिठामध्ये ते देखील भाजून घेऊयात. काजू आणि बदाम पूर्णपणे ऑप्शनल आहे. गव्हाचं पीठ जसं जसं भाजलं जातं ना तसं घरामध्ये खमंग असा वास सुटला जातो. बेसनचे लाडू करताना ज्याप्रमाणे पीठ भाजून घेतो ना त्याचप्रमाणे गव्हाचं पीठ देखील भाजून घ्यावं. साखरेचा जराही वापर न करता आज आपण हे गव्हाचे पिठाचे मोदक करत आहोत. जवळपास या ठिकाणी 15 मिनिटे झालेले आहेत. आता गॅस बंद करून त्यामध्ये आपण मोदकाला माव्याची चव आणण्यासाठी एक सिक्रेट जिन्नस घालणार आहोत, तो म्हणजे मेजरिंग कपने अर्धा कप दूध पावडर. दूध पावडरमुळे ह्या मोदकाला खूप छान टेस्ट येते. आता मिल्क पावडर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
आता मिक्स करताना समजा दूध पावडरच्या गुठळ्या झाल्या ना तरी देखील अजिबात घाबरू नका, कारण की थंड झाल्यानंतर हे मिश्रण आपण मिक्सरला फिरवूनच घेणार आहोत आणि त्यामुळे झालेल्या गुठळ्या देखील छानपैकी मोडल्या जातील. दूध पावडरऐवजी डेसिकेटेड कोकोनट किंवा सुक्या खोबऱ्याचा किस अर्धा कप घातला तरीही चालेल. छान मिश्रण थंड झाल्यानंतर मी मिक्सरच्या जारमध्ये घालून घेतले. आता त्यामध्ये ज्या कपाने गव्हाचं पीठ घेतलं ना त्याच कपाने 0.75 कप सुरीने चिरून घेतलेला गूळ घालूयात. 0.75 कपामध्ये मध्यम गोडीचे मोदक तयार होतात, परंतु तुम्ही जास्त गोडीचे मोदक खात असाल ना तर गुळाचे प्रमाण वाढवले तरीही चालेल. म्हणजेच तुमच्या गोडीनुसार तुम्ही गूळ कमी जास्त करू शकता. एक छोटा चमचा वेलची पावडर, थोडंसं जायफळ देखील किसून घालूयात. बाप्पा येण्यापूर्वीच अशा प्रकारचे gavhachyapithachemodak तयार करून ठेवले ना तर छान महिनाभर तरी टिकतात आणि आयत्या वेळीस प्रसाद म्हणून देखील देता येतात. मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे अजिबात मिश्रणामध्ये गुठळ्या राहत नाहीत, छान एकसारखे असे मिश्रण तयार होते. मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे ड्रायफ्रूटची देखील भरड झाली, परंतु तुम्हाला भरड ड्रायफ्रूटची नको असेल ना तर ह्या स्टेपला तुम्ही तुपावरती भाजून थोडेसे ड्रायफ्रूट्स घातले तरीही चालतील. आता ह्या मिश्रणामध्ये पोह्याच्या चमच्याने सुरुवातीला आपण 5 चमचे गरम तूप घालून घेऊयात. तूप घातल्यामुळे छानपैकी मिश्रणाला बाइंडिंग येईल आणि मोदक देखील छान आपले एकसारखे सुबक तयार होतील. कमीत कमी तुपाचा वापर करून हे मोदक करायचे असतील ना, जो आपण गूळ घेतला ना त्यामध्ये 2 चमचे पाणी घालून छान गूळ वितळून घ्यावा आणि नंतर त्यामध्ये भाजलेलं गव्हाचं पीठ घालून अशा प्रकारेच तुम्ही मोदक करू शकता. ते देखील मोदक आरामात 15 दिवस टिकतात. अजून त्यामध्ये मी 2 चमचे साजूक तूप गरम करून घातले. तर या ठिकाणी छानपैकी मिश्रणाची मूठ वळली ना तर समजायचं मोदकासाठी मिश्रण तयार झालेलं आहे. मोदक साच्याला थोडंसं तूप लावून आपण आता साच्यामध्ये एक एक करून मोदक करून घेऊयात. ह्याच मिश्रणापासून आपण गव्हाच्या पिठाचे लाडू देखील करू शकतो. तर ह्याच मिश्रणापासून तुम्ही पाकातले किंवा बिना पाकाचे दोन्ही प्रकारे मोदक करू शकता. पण आमच्या घरी पाकापेक्षा अशा प्रकारे केलेले मोदक सर्वांना खूप आवडतात.
दिसायला पहा किती सुंदर आणि सुबक असा मोदक दिसत आहे. समजा मिश्रण खूप ड्राय झालं ना तर मावेल तेवढं त्यामध्ये गरम केलेलं साजूक तूप घातलं ना तर छान सुबक आणि आकर्षक असे मोदक तयार होतील. तर अशाच प्रकारे मी एक एक करून आता ह्या मिश्रणापासून मोदक तयार करून घेते. छान खमंग असं गव्हाचं पीठ भाजून घेतलं ना तर मोदक देखील चवीला खूप सुंदर असे होतात आणि दूध पावडर घातल्यामुळे छान मोदकाला माव्यासारखी चव येते. तर तुम्ही देखील आपल्या बाप्पासाठी हे gavhachyapithachemodak नक्की करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. जवळपास 1 कप गव्हामध्ये अर्धा किलो मोदक तयार होतात. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.